मंद्रूप पोलीस ठाण्याच्या पथकाने दोन जुगारांवर छापा टाकत 12 जणांना ताब्यात घेत 1,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
मंद्रूप पोलीस ठाण्याच्या हद्दीत औज मंद्रूप इथं ग्रामपंचायतीच्या गाळ्याशेजारी काही इसम हे 52 पानी पत्त्यानं मन्ना नावाचा जुगार खेळत असल्याची माहिती मंद्रूप पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी मनोज पवार यांना मिळाल्यानं त्यांनी त्या ठिकाणी कारवाई करण्याबाबत PSI Raj Dange आणि त्यांच्या स्टाफला सूचना दिल्या होत्या. या जुगार अड्ड्यावर छापा टाकला असता 6 इसमांना जुगार खेळत असताना ताब्यात घेण्यात आलं. एकूण 1,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याचप्रमाणे दत्ता मरियईवाले यांच्या घराशेजारी इंदिरानगर मंद्रूप इथं देखील छापा टाकून 6 इसमांना ताब्यात घेऊन एकूण 40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अशीच कारवाई यापुढे देखील सुरू राहणार असल्याबाबत मंद्रूप पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी मनोज पवार यांनी सांगितलं. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राज डांगे, सहाय्यक फौजदार Bapu Shinde, police head constable Rajkumar Gurav, Vitthal Birajdar, police Naik Sachin Masalkhamb, police constable Sandeep Kale, Majid Shaikh, Lakhan Pawar, Ashfaq Miyawale आणि नाना अवघडे यांनी केली.